परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
संगमनेर शहरातील श्याम धीरज सेवाभावी संस्था आणि आधार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. या शिबिराचं यंदाचंही पंधरावं वर्ष आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. सामाजिक बांधिलकी जपत सुरू असलेला हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी आहे, असं मनोगत उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी व्यक्त केलंय.
खूप चांगलं मला वाटतं एक सामाजिक काम आहे. समाजामध्ये छोटं छोटं काम करून जे काही मुख्य किंवा ज्यांना खरोखर मदतीची आधाराची गरज आहे अशा लोकांपर्यंत आपण पोहोचतात. आपल्या सर्वांचं खूप खूप मी अभिनंदन करतो, स्वागतही करतो. आजही आता रक्तदान आहे आपल्या फक्त संगमनेर उपविभागाची, आपण सर्व मला वाटतं इथं साक्षर लोक आहात. संगमनेर उपविभागाची फक्त आपल्या ह्या सहा पोलीस स्टेशनची जी माझ्याकडे माहिती आहे, चालू वर्षाला जवळजवळ एकशे तेवीस लोक अपघातामध्ये आपले मरण पावलेले आहेत चालू वर्षाला आजपर्यंत. अजून एक पाच सात दिवस बाकी आहे. एकशे तेवीस लोक, मग त्यामध्ये आपल्या ह्या दोन तालुक्यांमध्ये किंवा सहा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, आणि त्यामध्ये जर एकशे तेवीस मरण पावले असतील तर माझ्या मते नक्कीच एकशे तेवीसपेक्षा जास्त लोक जखमी असतील. जे मरण पावले तो तर एक वेगळा विषय आहे, परंतु जे जखमी आहेत अपघातामध्ये मुख्यत्वे जखमी लोकांना बऱ्याचदा रक्ताची तातडीची गरज भासत असते. आपण हे रक्त देत आहोत, नक्की कोणाचे ना कोणाचे जीव या माध्यमातून आपण वाचवत आहोत. आपण स्वतः नक्कीच काय म्हणू चांगल्या शहरात राहत आहोत, चांगल्या सुखसुविधायुक्त जगत आहोत, परंतु ज्या व्यक्तीवर असा प्रसंग येतो ती फार बिकट परिस्थिती असते, फार वाईट परिस्थिती वेळ असते ती. आणि अशा वेळेस मला वाटतं प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे आपण हा जो रक्तदानाच्या रूपाने त्या कुटुंबाला, त्या व्यक्तीला मला वाटतं आपल्या नावाप्रमाणे आधार देणार आहात तुम्ही सर्वजण. आपण सर्वजण तुमच्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं.
तर यावेळी उपअभियंता प्रशांत वाघचौरे, त्र्यंबक शिंदे, सर्पमित्र सचिन गिरी, श्याम वाडेकर, पत्रकार किसन भाऊ हासे, डॉक्टर सुधाकर पेटकर, अरविंद गाडेकर, निवृत्ती शिर्के, संजय अभंग, सुभाष अभंग, अतुल अभंग यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
एक कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी वाकचौरे साहेब, आपले डी वाय एस पी संगमनेरचे उपविभागाचे अधिकारी, ते या ठिकाणी अतिशय व्यस्त वेळ असताना ते वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल आधार परिवाराच्या वतीने, श्यामधीर सेवाभावाच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो. त्याचबरोबर आपले उपाग्य या उप अभियंता वाकचौरे साहेब तेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचाही आभार मानतो.
अभियंता.
सर्व रक्तदा रक्तदात्यांचे आभार मानतो.
खरं तर सरांनीच मला आमंत्रित केलं होतं, आरगडे सरांनी, आणि सांगितलं की असं असं रक्तदान आहे आणि कोणतं निमित्त आहे त्याला. आणि बऱ्याच वेळेस समाजामध्ये काम करताना मलाही तसा अनुभव आला होता की बऱ्याचशा वेळेस लोक रक्त मागतात, परंतु रक्त देण्यासाठी मात्र टाळाटाळ केली जाते आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांची कुचंबना होते. आणि म्हणून कंटिन्युअस म्हणजे अवैधपणे मी रक्तदान करतो आहे. तीन महिने झाले की स्वेच्छेने मी रक्तदान करत असतो आणि आज एकशे अडतीसाव्या वेळेस मी रक्तदान या ठिकाणी करतो आहे. आणि आधार ही जी संस्था आहे ही खऱ्या अर्थाने सामाजिक संस्था आहे आणि उद्घाटनाला वाकचौरे साहेब इथे आलेले आहेत, बाकीचे माणिके हसे आहेत, सोनाजी मदने आहेत आणि सगळ्यांचं मी यासाठी अभिनंदन करेन की त्यांनी हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे याला आणखीन यश यावं आणि आणखीन हा यज्ञ मोठा व्हावा.
दोन हजार सातला एक अपघात झाला. आमचे आधारचे समन्वयक जे डॉक्टर महादेव आरगडे सर आहेत त्यांचा कारचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांचा धीरज नावाचा जो मुलगा आहे तर तो धीरज नावाचा मुलगा त्या अपघातामध्ये त्या ठिकाणी गतप्राण झाला आणि त्या दिवशी साहेबांना पण त्या ठिकाणी ॲडमिट करावं लागलं आणि दहा ते बारा बॅग त्या दिवशी त्या दिवशी त्यांना लागल्या रक्ताच्या. आणि तेव्हापासनं दोन हजार आठपासनं साहेबांनी जो हा महायज्ञ चालू केलेला आहे तो आज पण आजपर्यंत अविरतपणे चालू आहे. आणि आजच्या दरवर्षी त्या महायज्ञामध्ये जवळजवळ शंभर ते दोनशे बॅग रक्त पिशव्यांचं संकलन केलं जातं आणि अतिशय वेगळा आगळावेगळा असा उपक्रम आहे. रक्तदान खरं तर हे जीवनदानच आहे, म्हणजे प्रत्येकाचं वाचवणे कोणाचे तरी प्राण घेऊ चला एक आण आणि करू चला रक्तदान हे घोषवाक्यच या ठिकाणी आधारने आणि श्यामधीरज सेवा संस्थेने तयार केलेलं आहे.
ऑफिसर पण पाहिले आणि अनेक आमचे पोलीस बांधव पण पाहिले, पण ऑफिसरमध्ये वेळ देणारे समाजासाठी पोलीसची नोकरी इतकी सोपी नाही. आता आले चोवीस तास कधीही आम्हाला केव्हाही उभं राहावं लागतं, कोणाचाही फोन येऊ, आणि त्यात ऑफिसरवर फार जबाबदारी असतात. तर त्याच्यात साहेबांचं मी पाहिलं, त्या दिवशी मी आधार फाउंडेशन माध्यमातून सुद्धा आपला जो कार्यक्रम होता त्याच्यात सुद्धा साहेबांनी आपला अमूल्य वेळ दिला. आत्तासुद्धा साहेब त्यांच्या कर्तव्यामधून इथं आपल्याला अमूल्य वेळ त्यांनी दिलेला आहे. एवढंच नव्हे, रक्तदान पोलिसांमधून रक्तदान करणारे हे मोजके असतात, त्याच्यात ऑफिसर म्हणून म्हणून मी मुद्दाम होऊन हे दोन शब्द त्यांच्यासाठी की त्यांनी त्यांचा वेळ तर दिला, पण ते आज रक्तदान पण करतायत, तेव्हा मी माझे वैयक्तिक माझ्यातर्फे आणि आधार फाउंडेशनतर्फे मी त्यांचं वैयक्तिक लाख लाख त्यांना शुभेच्छा देतो आणि आभार मानतो.
यावेळी आधारचे समन्वयक डॉक्टर महादेव वरगडे यांनी सर्वांचे आभार मानले. श्याम धीरज सेवाभावी संस्था, आधारचे समन्वयक आणि शिलेदार तसेच सर्व रक्तदात्यांच्या अनमोल योगदानामुळे हे शिबिर यशस्वी पद्धतीनं पार पडलंय. अर्पण ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदात्यांचं रक्तसंकलन केलं गेलं. या शिबिरामध्ये एकशे बारा रक्तदात्यांनी सहभाग घेतलाय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.